कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणाऱ्या एका महिलेचा कल्याण डोंबिवली महापालिका रुग्णालयात पाच तास ॲम्बुलन्स न मिळाल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण पूर्वेत राहणाऱ्या सविता बिराजदार या पस्तीस वर्षीय महिलेच्या शरीराची एक बाजू सुन्न झाल्याने केडीएमसीच्या बाई रुक्मिणीबाई रुग्णालयात सोमवारी दुपारी उपचारासाठी दाखल करण्यात आलं. प्रकृती गंभीर असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला. मयत सविता यांच्या नातेवाईकांनी कळवा येथे घेऊन जाण्यासाठी तयारी केली, मात्र रुग्णाला घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स नसल्याने पाच तास रुग्णालयात ॲम्ब्युलन्सची वाट पाहावी लागली. या दरम्यान सविता यांचा मृत्यू झाला. सविता यांच्या नातेवाईकांनी ॲम्ब्युलन्स वेळेला मिळाली नसल्याने मृत्यू झाल्याने जबाबदार असलेल्या रुग्णालयातील डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे रुग्णाला घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिनीचे रुग्णालयाकडून चार्जेस आकारण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. मयत सविता बिराजदार यांच्या नातेवाईकांकडे हजार रुपये नसल्याने त्यांनी ॲम्ब्युलन्स नाकारली. डॉक्टरांनी मयत सविता यांच्या नातेवाईकांना सल्ला दिला, एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करा. त्यानंतर नातेवाईकांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल केला, मात्र ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाले नाही. धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयाच्या बाहेर एकशे आठ क्रमांकाची ॲम्ब्युलन्स उभी आहे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये ड्रायव्हर, डॉक्टर उपलब्ध नाहीत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे एकूण चार ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहेत, मात्र चालक उपलब्ध नसल्याने ॲम्ब्युलन्स रुग्णालयाबाहेर उभ्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे एका रुग्णवाहिकेच्या चालकाने रुग्णाला घेऊन जाण्यासाठी दोन ते तीन पेशंट आले तर जाऊ असे नातेवाईकांना सांगितले. त्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये ठेवण्यात आलेल्या सविता यांची प्रकृती खालावली. पुन्हा त्यांना रुग्णालयात दाखल केले, त्यावेळी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. जोपर्यंत रुक्मिणीबाई रुग्णालयातील जबाबदार रुग्णालय प्रशासनावर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय. सविता बिराजदार यांची घरची परिस्थिती अत्यंत बिकट असून त्या घरातल्या कर्त्या असल्याने घरातील मुलगा आणि मुलगी अनाथ झाल्याने कल्याण पूर्व येथील कोळसेवाडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये अ, डाव्या हातामध्ये वीकनेस असल्यामुळे आणि त्याची हालचाल व्यवस्थित होत नाही अशी तक्रार घेऊन दाखल झाल्या. अ, तात्काळ त्यांना आपले जे फिजिशियन आहेत या ठिकाणचे त्यांनी तपासलं. अ, मात्र त्यांना अ, सदर प्रकरण रेफर करण्याची आवश्यकता वाटल्यामुळे किंवा ते सदर बाब अ, गंभीर वाटल्यामुळे तपासणीनंतर त्यांनी ते अ, सायनला रेफर करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने तशी नोट देखील तयार करण्यात आली सायन हॉस्पिटलसाठी आणि त्यांना अ, रुग्णवाहिकेसाठी अ, पाठवण्यात आलं. मात्र जी रुग्णवाहिका आहे ती त्यांना वेळेत उपलब्ध झाली नाही असं प्रायमाफेसी प्रथमदर्शनी दिसून येत आहे आणि त्यामुळे सदर पुढची दुर्दैवी घटना घडून आली. अ, घरच्यांना महापालिकेच्या वतीनं अ, आश्वासित करण्यात आलेलं आहे की या प्रकरणासाठी जे कोणी जबाबदार व्यक्ती असतील किंवा कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावर महापालिकेच्या वतीनं पुढच्या अठ्ठेचाळीस तासात अत्यंत कठोर कारवाई करण्यात येईल.
ते आणल्यानंतर सुद्धा साधारण तीन तास त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले नाहीत.
आणि इथे कोण जे कोणी त्यावेळेला उपस्थित होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं किंवा नाही आलं, जर त्यांच्या लक्षात आलं असेल की हे केस इमर्जन्सीची केस आहे आणि ती पुढे पाठवायची, तर ती पुढे पाठवायला उशीर का झाला, त्याला कोण जबाबदार आहे, तिला प्राथमिक उपचार वेळेवरती का मिळाले नाहीत आणि त्यानंतर सुद्धा इथून हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्स सुद्धा वेळेवरती उपलब्ध झाली नाही. इथल्या ड्रायव्हरने सुद्धा त्याला ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी चालवायला नकार दिला की मी दोन पेशंट असतील तरच घेऊन जाईल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये किंवा नातेवाईकांच्या मार्फत या ठिकाणी समजतंय.